नमस्कार, मी सुषमा धुमाळ सातारी तडका या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी kada prasad घेऊन आले आहे, जो अमृतसरच्या गोल्डन टेम्पलमध्ये मिळतो. तशा पद्धतीचा आज आपण तुम्हाला kada prasad करून दाखवणार आहोत. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. आपण आज kada prasad बघणार आहोत जो गुरुद्वारेमध्ये मिळतो तो. तर त्यासाठी आपण बघूया काय काय लागतं. इथं जाडसर गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे, रवाळसर दळलेलं, एक वाटी, एक वाटी साखर, एक वाटी तूप आणि दोन वाटी आपल्याला पाणी लागणार आहे. ज्या वाटीनी तुम्ही साखर किंवा गव्हाचं पीठ तेच वाटीनी सर्व एकसारखं प्रमाणात मोजून घ्यायचे. आणि तुमच्याकडे असं गव्हाचं पीठ जाडसर नसेल तर तुम्ही अर्ध अर्धी वाटी गव्हाचं आपलं रोजचं चपातीचं पीठ आणि त्याच्यामध्ये बारीक रवा सुद्धा ऍड करू शकता. बघा आता आपण हा खडा प्रसाद बनवायला घ्यायचा आहे. तर चला आपण खडा प्रसाद बनवायला घेऊया. आता आपण kada prasad बनवायला घेतोय. तर आपण कढई ठेवली आणि कढईमध्ये आपण जे तूप घेतले एक वाटी ते पूर्ण आपल्याला ह्याच्यामध्ये ऍड करून घ्यायचंय. बऱ्याच जणांना प्रश्न असतो की कडा म्हणजे काय, तर पंजाबमध्ये कढईला जी मोठी कढई असते तिला कडा म्हणतात. मग त्यात जो बनणारा प्रसाद असतो तो kada prasad. बघू शकता आपण इथं तूप टाकून घेतले. आता तूप आपण गरम करून घेऊया व्यवस्थित. तूप आपलं गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आणि आपण जी हे जाडसर गव्हाचं पीठ घेतले ते ह्या तुपामध्ये आपल्याला ऍड करायचे आणि सतत हलवत राहायचंय, त्याच्यामध्ये गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. आणि जोपर्यंत गव्हाच्या पिठाचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला छान असं बघू शकता असं बिस्किट कलरचं आपण जे गव्हाचं पीठ टाकलंय ते, ते तुपामध्ये असं छान बिस्किट कलर झाला पाहिजे. बघा आता आपलं इथं झालेलं आहे. आता आपण काय करायचं, एक वाटी साखर घेतली ती आपल्याला ह्याच्यामध्ये ऍड करायची. हा खडा प्रसाद आहे ना एकदम साधा असतो गुरुद्वारेमध्ये, त्याच्यामध्ये काही ड्रायफ्रुट्स वगैरे नसतात, तशा पद्धतीनेच आपण बनवतोय. आता साखर आपण टाकून झाली आणि ज्या वाटीने आपण मोजून घेतले पीठ साखर त्याच वाटीने आपल्याला ह्याच्यात दोन वाटी पाणी ऍड करायचंय.
आणि इथं पाणी थंड पाण्याचा वापर केलेला आहे, गरम पाणी नाही. गरम पाण्याने ह्या कड्याचा प्रसादाचा कलर बदलतो, खूप काळा काळं होईल. गरम पाणी टाकू नका, आपलं नॉर्मल पाणीच टाकायचंय. आणि जी ही पाणी टाकल्यानंतरची प्रोसेस आहे ना ती फास्ट तुम्हाला फिरवत राहायची, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या नाही झाल्या गेल्या पाहिजे. व्यवस्थित फेटून घ्यायचंय. जोपर्यंत पाणी पूर्ण हा गव्हाचं पीठ शोषून घेत नाही, व्यवस्थित घट्ट होत नाही, तोपर्यंत आपल्याला ते हलवत राहायचंय. बघू शकता इथं आपला kada prasad तयार झालेला आहे. आणि आपल्या हा जो प्रसाद बनलाय त्याने तूप सुद्धा सोडायला सुरुवात केली आहे, म्हणजे आपला इथं प्रसाद तयार झालेला आहे. आता आपण तो एखाद्या सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, तुम्ही बघू शकता इथं गुरुद्वारेमध्ये जसा kada prasad भेटतो तसाच आपला kada prasad इथं तयार झालेला आहे. आणि तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि कसा बनला होता तुमचा kada prasad ते सुद्धा तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता.
मी दाखवलेला कडा प्रसादची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.